नमस्कार शेतकरी बांधव, आमच्या यूट्यूब चॅनल Mast Shetkari चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण फुलशेतीतून 70 कोटी रुपये कमविणाऱ्या शेतकऱ्याची माहिती सांगत आहे. तरी अशा घडामोडीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तेलंगणा येथील श्रीकांत बोलापल्ली यांनी कठोर परिश्रम आणि दृढनिश्चयाने आपले जीवन बदलले आहे. आज श्रीकांत 52 एकरमध्ये पसरलेला फुलशेतीचा व्यवसाय चालवतात, ज्याची वार्षिक उलाढाल 70 कोटी रुपये आहे आणि 200हून अधिक लोकांना रोजगार मिळतो. पण त्याचा परिश्रम, यशाचा प्रवास सोपा नव्हता. पारंपरिक शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या श्रीकांतचे बालपण गरिबीत गेले. आर्थिक संघर्ष आणि कुटुंबावर कर्जाचा बोजा असल्याने त्याला दहावीनंतर शिक्षण सोडावे लागले. वयाच्या 16व्या वर्षी श्रीकांत त्याच्या नातेवाईकासाठी फुलांच्या व्यवसायात काम करण्यासाठी बेंगळुरूला गेला. दरमहा 1000 रुपये कमावले. तटपुंजी कमाई असूनही त्यांनी अथक परिश्रम करून फुलांची लागवड आणि मार्केटिंगचे ज्ञान मिळवले. 1997मध्ये श्रीकांतने एक धाडसी पाऊल उचलले आणि बेंगळुरूमध्ये एक लहान फुलाचे दुकान उघडले, जे त्याने 10 वर्षे चालवले. चांगला नफा असूनही काहीतरी मोठे करायचे त्याचे स्वप्न होते. त्याने मोठी जोखीम पत्करली आणि आपली सर्व बचत 10 एकर जमिनीवर फुलशेती सुरू करण्यासाठी गुंतवली. कालांतराने त्याचे समर्पण पूर्ण झाले आणि त्याचे शेत 52 एकरापर्यंत विस्तारले. आज श्रीकांत गुलाब, जरबेरा, कार्नेशन आणि जिप्सोफिला यासह 52 प्रकारची फुले पिकवतो. या सर्व फुलांची लागवड बेंगळुरूच्या डोडाबल्लापुराजवळ ग्रीन हाऊस आणि पॉलीहाऊसमध्ये सेंद्रिय पद्धतीने केली जाते. महिन्याला 1000 रुपये कमवण्यापासून ते 70 कोटी रुपयांच्या व्यवसायासह एक यशस्वी उद्योजक बनण्यापर्यंतचा श्रीकांतचा अतुलनीय प्रवास त्याच्या धैर्याचा आणि आवडीचा दाखला आहे. कठोर परिश्रम आणि जिद्दीने कोणीही आपली परिस्थितीवर मात करू शकतो हे सिद्ध करून त्याने केवळ स्वतःचे जीवनच उंचावले नाही, तर इतर अनेकांना रोजगारही दिला. धन्यवाद मित्रांनो.